केस_स्टडी. गेली 2 वर्षे तुम्ही आशा म्हणून चंद्रपूर गावात काम करत आहात. तुमच्या आरोग्य सेविकेने तुम्हाला मुलांना होणाऱ्या जुलाबासंबंधी आयांच्या गटाशी बोलायला सांगितले आहे. सभेला एकूण 20 मुलांच्या आया गोळा झाल्या आहेत. तुम्ही जुलाबाचा अर्थ आणि त्यांची लक्षणे सांगायला सुरुवात केली आहे. त्यातील एक आई हात वर करून शंका विचारते की तिच्या मोठ्या मुलाने शाळेत असे ऐकले आहे की जुलाब होत असले तरी भरपूर खायला प्यायला दिले पाहिजे. पण तिच्या सासू-सासऱ्यांच्या आणि इतरांच्या मते त्याला उपाशी ठेवले पाहिजे, कारण तुम्ही जास्त पाणी दिले तर मुलाला जास्त जुलाब होतील. तिने या बाबतीत विचारले काय योग्य आहे हे विचारले. पहिला प्रश्न, तुमच्या वस्तीतील बालकांना जुलाब होण्याची कारणे कोणती? त्याचं उत्तर आहे असुरक्षित पिण्याचे पाणी, उघड्यावर शौचास बसणे, अस्वच्छ सवयी जसे की साबणाने हात न धुणे, शौचालयात जाऊन आल्यावर, अन्न तयार करण्याच्या आधी आणि नंतर, मुलांना भरवण्यापूर्वी, शौचालय / मुतारी उपलब्ध नसणे. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ती जुलाब होण्याची कारणे आहेत. प्रश्न दुसरा, जुलाब होणाऱ्या मुलांना कोणता द्रव्य पदार्थ द्या असे सुचवले जाते? त्याचं उत्तर आहे ORS किंवा घरी तयार केलेले मीठ साखरेचे पाणी. प्रश्न तिसरा, कोणत्या गोष्टीमुळे जुलाब होणाऱ्या मुलांचा मृत्यू होतो? त्याचं उत्तर, मुलांमध्ये होणाऱ्या पाण्याच्या कमतरतेची बाब कळण्यास उशीर झाला किंवा त्यावर वेळीच उपचार झाले नाही तर मृत्यू होऊ शकतो. प्रश्न चौथा, मुलाच्या शरीरात पाणी कमी झाले आहे हे कसे ओळखाल? त्याचं उत्तर आहे पाणी कमी झाले हे ओळखण्याची लक्षणे. पहिलं, सुस्त किंवा बेशुद्ध. दुसरं, डोळ्यात तेज नाही. तिसरं, पाणी पिऊ शकत नाही, कमी पितो. चौथं, चिमटा काढला तर त्वचा हळू आत जाते. प्रश्न 5, जुलाब होणाऱ्या मुलांना कोणता आहार द्यायचा याबाबतीत तुम्ही मातांना कोणता सल्ला द्याल?
त्याचं उत्तर आहे, मुलाच्या वयाप्रमाणे स्तनपान किंवा पूरक आहार चालू ठेवण्यास सांगणे. दुसरं, आईला ORS द्रावण तयार करून बाळाला सारखे देण्यास सांगणे. तिसरं, बाळाला नेहमीपेक्षा जास्त आहार देण्यास सांगणे. प्रश्न 6, या स्थितीमध्ये तुम्ही काय कराल? त्याचं उत्तर आहे, मुलाच्या आजीने समुपदेशन केले पाहिजे. जुलाब होत असतानाही आहार दिलाच पाहिजे, कारण जुलाब होत असल्यामुळे त्याच्या शरीरातील आवश्यक क्षार व खनिज घटक कमी होतात आणि खाण्यामुळे कमी झालेले पोषक घटक भरून निघतात. प्रश्न 7, शरीरात पाण्याची कमतरता नसलेल्या वजन 5.9 किलोग्रॅम असलेल्या 4 महिन्याच्या बालकाला किती ORS द्याल? त्याचं उत्तर आहे, प्रत्येक पातळ जुलाबानंतर 100 ml अर्धा कप ORSचे द्रावण द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.